सध्या लग्नाचा सीझन जोरात सुरू आहे. सगळीकडे मंगलमय वातावरण आहे. लग्न हा सुखद अनुभव, पण काहीसाठी तो इतका कटू अनुभव होऊ शकतो की आयुष्यभर त्याला वाईट वाटेल. असंच घडलं एका तरुणाच्या बाबतीत. एक तरुण ज्याला मुली मिळत नव्हत्या, खूप प्रयत्नांनी एक मुलगी मिळाली, लग्न झालं. लग्नाच्या पहिल्या रात्रीच एक असा प्रसंग, एक अशी घटना त्याबरोबर घडली की ज्यामुळे नवरदेवाची प्रचंड फजिती झाली. ही घटना दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण गावात पसरली, गावातून पूर्ण तालुक्यात पसरली आणि आता पूर्ण देशभर या घटनेची चर्चा सुरू आहे. ही घटना ऐकून काही अविवाहित तरुण असं म्हणतात की आम्हाला लग्नच नको, ही घटनाच खूप धक्कादायक आहे. आजकाल मुली मिळणं खूप अवघड झालंय हे तुम्हाला माहीतच आहे. मुलींची डिमांड इतकी वाढली की तरुणांना लग्नासाठी मुली शोधताना नाकी नऊ येतात. चांगली नोकरी, चांगला धंदा, सगळं काही असूनही मुली मिळत नाही. पण याच परिस्थितींचा फायदा अनेक लोक घेतात आणि अशा धक्कादायक कृत्यांना बळी पडतात. असाच एक नवरदेव ज्याने लग्नासाठी खूप कष्ट घेतले, खूप स्वप्न पाहिली, पण त्याच्या पहिल्या रात्री त्याची अशी फजिती झाली की तो आता तोंड लपून फिरत आहे. त्या रात्री घडलेली घटना पूर्ण राज्यभर पसरली, पूर्ण देशभरात त्यावर चर्चा सुरू आहे. तर मग नेमकं ती काय घटना घडली, चला तर मग जाणून घेऊयात नेमकं काय घडलं, कसं घडलं, त्या नवरदेवाचं पुढं काय झालं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. विवाह किंवा लग्न ही प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक सुंदर स्वप्न असतं. आजकाल हे स्वप्न पूर्ण करणं किती अवघड झालंय याची कल्पनाही कुणी करू शकणार नाही. चांगली नोकरी, लाखो रुपयांची कमाई, मोठं घर, गाडी, सगळं काही असतं, पण एकच गोष्ट मिळत नाही, ती म्हणजे योग्य जोडीदार. विशेषतः ग्रामीण भागात जिथे मुलींची संख्या कमी असते तिथे जरी ही समस्या आणखीनच गंभीर बनते. अनेक तरुण वर्षानुवर्ष मुलींच्या शोधात फिरतात. काहींचं वय 30 पार होतं, काहींचं 40 पार होतं, तरीही लग्न जमत नाही. याच परिस्थितीचा फायदा घेत काही टोळ्या अशा मुलांना आपल्या जाळ्यात अडकवतात. त्यापैकीच अशी एक घटना घडली एका तरुणाच्या बाबतीत. हा तरुण अशाने आपण म्हणतोय की ज्याचं लग्न झालं नव्हतं, पण ज्याचं वय होतं 42 वर्ष. होय, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ इथे राहणारा एक तरुण. त्याला गावात अगदी सन्मानाने ओळखलं जायचं. त्याच्याकडे चांगली नोकरी होती, बँकेत भरपूर पैसे होते, पण त्याच्या आयुष्यात एकच कमतरता होती, ते म्हणजे त्याचं लग्न झालं नव्हतं. वय वाढत गेलं, 30 झालं, 35 झालं, 42व्या वर्षापर्यंत लग्न झालं नव्हतं. अनेक स्थळं त्यांनी पाहिली, गावागावात विचारणी केली, पण काही केल्या त्याला मुली मिळेना. एक दिवस त्याची ओळख अजीज नावाच्या एका व्यक्तीशी झाली. अजीजने त्याला मोठा दिलासा दिला, काळजी करू नको, मी तुला एक सुंदर आणि सुशील मुलगी शोधून देतो. अजीजने काही मुलींचे फोटो दाखवले आणि त्यापैकी या मुलीने, या एका फोटोने या नवरदेवाचं मन जिंकलं. त्या मुलीचं नाव होतं रुपाली.
आता या नवरदेवाचं मन आनंदाने भरून गेलं. त्याला वाटलं की आता त्याचं आयुष्य बदलणार आहे. रुपाली ही मुलगी त्याला खूप आवडली. ती सुंदर होती, बोलण्यात गोड होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती लग्नासाठी तयार होती. पण अझीजने एक अट घातली. तो म्हणाला, लग्नासाठी थोडी तयारी करावी लागेल. रुपालीला साड्या, दागिने आणि इतर सामानासाठी काही पैसे द्यावे लागतील. त्यासाठी 1.5 लाख रुपये लागतील. नवरदेवाला रुपाली इतकी आवडली होती की त्यांनी क्षणाचाही विचार न करता 1,40,000 रुपये अझीजला दिले. त्याने स्वतःही लग्नासाठी थाटामाटात तयारी केली. मंडप लावला, गावातील सगळ्या पाहुण्यांना बोलवलं, सजावट केली आणि 25 फेब्रुवारीला त्याचं आणि रुपालीचं लग्न मोठ्या थाटात पार पडलं. गावात एकच जल्लोष झाला. नवरदेवाच्या घरात आनंदाचं वातावरण होतं. सगळं काही स्वप्नवत वाटत होतं. रात्री ती पहिली रात्रीची वेळ आली. इथे सगळं उलट झालं. रुपालीने नवरदेवाला सांगितलं, मला आज थोडं बरं वाटत नाहीये, माझं डोकं दुखतंय, मी दुसऱ्या खोलीत झोपते, उद्या आपण सगळं करू. नवरदेवाने तिच्या तब्येतीची काळजी घेत तिचं म्हणणे मान्य केलं. पण सकाळी जेव्हा तो उठला तेव्हा त्याला धक्काच बसला. रुपाली घरात नव्हती. ती सगळे दागिने, साड्या आणि तिला दिलेले पैसे घेऊन फरार झाली होती. लग्नाच्या पहिल्या रात्रीच नवरी गायब. नवरदेवाच्या डोळ्यासमोर अंधारच झाला. ही घटना इतकी धक्कादायक आहे ती की ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही. लग्नाच्या पहिल्या रात्रीच नवरी फरार. नवरदेव आणि त्याच्या कुटुंबाला काय झालं असेल याची कल्पनाच करता येत नाही. त्यांनी तात्काळ कुडाळ पोलीस स्टेशन गाठलं. रुपाली विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांनी रुपालीचा मोबाईल नंबर ट्रेस केला. त्यांनी ती एका माधुरी नावाच्या महिलेच्या घरी सापडली. पण इथे एक धक्कादायक खुलासा झाला. रुपाली ज्या माधुरीच्या घरी होती, या दोघी एका 7 जणांच्या टोळीचा भाग होत्या. ही टोळी अशा तरुणांना टार्गेट करायची, अशा तरुणांना फसवायची की ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नव्हत्या. ते सुंदर मुलींचे फोटो दाखवायचे, लग्न लावायचे आणि मग पैसे दागिने घेऊन फरार व्हायचे. पोलिसांनी अहिल्यानगर, श्रीरामपूर, पंढरपूर आणि सातारा इथून या टोळीतील 7 जणांना अटक केली. चौकशीत समजलं की या टोळींनी अनेक तरुणांना चुना लावला होता. ही घटना फक्त त्या जिल्ह्यापुरती, त्या गावापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात अशा घटना घडत आहे. आता अशा धक्कादायक घटनांमुळे लग्नासारख्या पवित्र गोष्टीहून विश्वास उडू शकतो. बऱ्याचशा तरुण आता असं म्हणत आहे की आम्हाला लग्नच नको. तर तुम्ही अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी नेमकं तुम्ही काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं जागरूक राहिलं पाहिजे? कारण की ह्या घटना फक्त सिंधुदुर्गच नाही, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये, गावागावामध्ये घडत आहे. असंख्य एजंट आता सक्रिय झालेले आहे. या एजंटांच्या असंख्य टोळ्या आहेत. सुंदर मुली त्या ठिकाणी गोळा केल्या जातात, सुंदर मुलींचे फोटो दाखवले जातात, वर असे शोधले जातात की ज्यांना बऱ्याच दिवसापासून मुलगी मिळत नाहीये. मग अशा यांना जाळ्यात फसवलं जातं, त्यांना आधी विश्वासात घेतलं जातं, मुलींची त्यांची गाठ घालून दिली जाते, त्यांचं बोलणं होऊ दिलं जातं, जेणेकरून ते सावज आपोआप जाळ्यात फसतं आणि अशा प्रकारे मागेल तितके पैसे द्यायला तो तरुण तयार होतो.
किंबहुना अशाही काही घटना घडल्या की कर्ज काढून देखील पैसे दिले गेले आणि नंतर एकही रुपया तर मिळालाच नाही, पण घरातले दागदागिने, अगदी महागड्या वस्तू घेऊन देखील या मुली फरार झालेल्या आहेत. तर मग काय काळजी घ्यायची, कशा पद्धतीनं काळजी घ्यायची, 5 महत्त्वाच्या टिप्स आहेत पहा, त्या लक्षपूर्वक ऐकायच्या आहेत. आता पहा, पहिली टिप्स, स्थळाची पार्श्वभूमी तपासा. आता पहा, कोणत्याही मुलीचं स्थळ जर आलं तर स्थळ पाहताना तिचं कुटुंब कसं आहे, ती कोणत्या गावातून आहे किंवा ज्यांनी कोणी ते स्थळ दाखवलं तो मध्यस्थी कसा आहे याची संपूर्ण माहिती घ्या. शक्यतो नात्यातीलच मध्यस्थी असावा अशी त्या ठिकाणी आग्रही हे धरा. त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटा आणि विश्वासार्ह माहिती, म्हणजे आता काय होतं, बऱ्याच वेळा नातेवाईकातून मुली मिळत नाही, पण बाहेरच्या त्रयस्थ थर्ड पार्टी एजंटकडनं मुली सुचवल्या जातात, तर मग त्याची का त्या ठिकाणी व्यवस्थित आहे का, त्यांनी किती जणांचे लग्न लावून दिले आणि ते किती सक्सेस ठरले नक्की चेक करा. बाहेरच्या व्यक्तीकडून माहिती मिळवा. दुसरी टीप, पैशाची मागणी सावधपणे हाताळा. आता बघा, लग्न होत असताना, लग्न झाल्यानंतर किंवा लगेच म्हणजे लग्न झाल्यानंतर महिनाभरात किंवा बऱ्याच वेळा ही फसवणूक व्हायला 15 दिवस लागतात, महिनाही होऊ शकतो. त्यामुळे नवीन काळामध्ये कुठलाही पैशाचा व्यवहार करू नका. लग्नासाठी मोठ्या रकमेची कोणी मागणी जर करत असेल तर ती रक्कम देण्याआधी कायदेशीर कागदपत्र तयार करा. आता जर तुम्हाला वाटतच असेल की पैसे द्यायचे आहे, तर एक बॉन्ड पेपरवर त्या ठिकाणी प्रॉपर कागदपत्र तयार करा. विवाह सारे म्हणजे जे मध्यस्थी आहे तर त्या मध्यस्थ्यामार्फत व्यवहार करा. शक्यतो पैशाचे व्यवहार टाळलेलेच बरे, कारण की ते नक्कीच फायदेशीर तुमच्यासाठी ठरू शकतात. त्यानंतर पुढची टीप, जलद गतीने निर्णय घेऊ नका. स्पीडमध्ये किंवा एकदम वेगाने निर्णय घेऊ नका. सुंदर फोटो बघितला का लगेच त्या ठिकाणी मुलांना विवाह करण्याची इच्छा जागृत होते किंवा गोड बोलण्यावर भाळू नका. एखादी मुलगी तुम्हाला फोनवर बोलेल किंवा तुमच्या प्रत्यक्ष भेटीमध्ये ती तुम्हाला गोड बोलून भुलवू शकते, तर अशा गोड बोलण्यावर अजिबात भाळू नका. मुलीशी, तिच्या कुटुंबाशी नीट बोलणी करा, त्यांच्याशी ओळख वाढवा, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांच्याबरोबर वेळोवेळी भेटा, जेणेकरून तुम्हाला पहिल्या भेटीत नाही, दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही, चौथ्या नाही, तशा नवीन नवीन भेटीमध्ये नवनवीन गोष्टी तुमच्याबरोबर समोर येतील. आणि त्यांनी जर नकार दिला भेटण्यासाठी वेळोवेळी तर समजून जा काहीतरी प्रॉब्लेम आहे. पुढची टीप, पोलिसांची मदत घ्या. जर तुम्हाला काही संशयास्पद वाटलं तर तात्काळ स्थानिक पोलिसांशी संपर्क साधा, त्यांना माहिती द्या, त्यांना विचारा काय तुम्ही बॅकग्राऊंड देखील पोलिसांच्या माध्यमातून चेक करू शकता. पुढची गोष्ट आहे जागरूक राहा. पहा, सगळ्यात महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची टीप आहे की जागरूक राहा. कुठल्याही अशा प्रकारच्या आमिषांना बळी पडू नका. अशा ज्या टोळ्या आहेत ह्या काय करतात की ज्या तरुणांचं लग्न रखडलंय, ज्यांचं वय भरपूर झालंय, पैसा पाणी ठीकठाक आहे, तर अशा तरुणांना ते टार्गेट करतात. त्यामुळे तुम्ही सावध राहा, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आता लग्न ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, पण ती खूप सावधपणाने करा. उतावळेपणा अजिबात करू नका, कारण की ते टार्गेट करताना असे लोक जातात की ज्यांचं लग्न फार दिवसापासून अडकलेलं आहे. त्यामुळे सावधगिरी तुम्ही लक्षपूर्वक त्या ठिकाणी व्यवस्थितपणे बाळगायची आहे. लग्न करत असताना तुम्ही मध्यस्थी असतील तर तेही तुमच्या प्रॉपर ओळखीचे असणं गरजेचं आहे आणि नक्कीच काळजी घेणं तुम्ही त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता ही जी घटना आहे तर ही त्या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेमधून तुम्ही नेमकं काय बोध घेतला, तुम्ही कशा पद्धतीने याविषयी त्या ठिकाणी विचार करता, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमच्या एरियामध्ये अशा प्रकारचे काही प्रकार घडले आहेत का? नक्की कमेंटमध्ये तुमचं मत नक्की व्यक्त करा. व्यक्त व्हायला शिका. तुम्ही जितकं जास्त व्यक्त व्हाल तितका जास्त याची माहिती लोकांपर्यंत पोहोचणार आहे. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. कोणा एकाचा जरी त्या ठिकाणी फायदा झाला तरी आमचा उद्देश सफल झाला असं आम्ही समजू. तर अशाच नवीन आणि लोकांना जागरूक करणाऱ्या नवीन घटनांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.